राहाता तालुक्यातल्या धनगरवाडी दिघी शिवारात असलेल्या दत्त मंदिर येथे बिबट्याच्या हल्ल्यात सात वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली असून धनगरवाडीसह वाकडी दिघी परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या परिसरात लवकरात लवकर पिंजरा बसवून नरभक्षक बिबट्या जेरबंद करण्यात यावा अशी मागणी धनगरवाडी वाकडी येथील संतप्त नागरिकांनी केली. वाकडी दिघी रस्त्यावरील धनगरवाडी येथे संतोष राशीनकर यांच्या वस्तीजवळ रात्री नऊच्या सुमारास दबा धरून बसलेल्या बिबट्यानं संतोष राशीनकर यांची चिमुकली मुलगी स्नेहल संतोष राशीनकर वयवर्ष सात हिला घरासमोर असलेल्या पाण्याच्या टाकीजवळून मानेला जबड्यामध्ये पकडून शंभर ते दीडशे फूट फरफटत नेला. त्यानंतर त्या परिसरात आरडाओरडा झाल्यानं मुलीला सोडून बिबट्यानं पळ काढला. त्यानंतर त्या मुलीला प्रवरा रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलंय. धनगरवाडीचे उपसरपंच साहेबराव आदमाने यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली असता रात्री अधिकारी संतोष राशीनकर यांच्या वस्तीवर येऊन वनविभागाचे अधिकारी श्री सानप, साखरे, बर्डे, सुराशे यांनी घटनास्थळी पंचनामा केला. याआधी देखील या घटनेच्या अंतरापासून तीन ते चार किलोमीटरवर चितळी शिवारात एका चिमुकलीचा बळी बिबट्यानं घेतला होता. या घटनेनंतर वाकडी धनगरवाडी चितळी शिवारातील ग्रामस्थांनी वन विभागावर तीव्र संताप व्यक्त केला असून परिसरात लवकरात लवकर उपाययोजना करून पिंजरा लावावा आणि वन खात्यानं दक्षता घ्यावी असं नागरिकांनी म्हटलंय.
शंकर ही नऊ वाजता जेवण झाल्यानंतर हात धुवायला टाकीजवळ आली. वाघाना वाघाना तिच्यावर हल्ला केला. त्याच्यानंतर मग ती एक दोन सेकंदामध्ये इथं आणली शंभर फूट वडी. माणसांनी पाहिल्यावर बराबर ते मागं लागले माणसं. आयडावायडा केल्यामुळं मग तिथं सोडली. त्याच्यानंतर लोणीला गाडी बोलून दवाखान्यात गेली पी एम के.
गावातील अ, स्नेहल राशिनकर अ, इयत्ता अ, पहिली अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवाडी येथे शिकते. तर तिच्यावर रात्री नऊ वाजता अ, जेवण करत असताना जेवण झाल्यानंतर हात धुण्यासाठी बाहेर अ, टाकीजवळ गेल्यानंतर तिच्या बिबट्यानं झड झडप मारली आणि त्याच्यानंतर एक शंभर शंभर फुटावर गेल्यानंतर एक शेतामध्ये तर गजाला अटकून तिच्या कपडे वगैरे काहीतरी अटकले असेल, त्यामुळं ती खाली बिबट्याच्या तोंडातून निसटली आणि अ, खाली पडली. आरडाओरडा झाल्यानंतर अ, शेजारी पाजारी सर्व आले आणि नंतर अ, बिबट्या तिथून पळून गेला. तर त्याच्यानंतर आमच्या शेजारी इथं चितळी गाव आहे, इथंही प- एक अ, पाच सहा महिन्यापूर्वी अ, अशी घटना घडली होती. तर तिथं पिंजरा लावले होते, तिथं एक दोन अ, एक दोन एक ठिकाणी पकडलेला होता वाघ. आणि त्याच्या अगोदर पण इथं पण अ, एक आठ दोन चार दिवसापूर्वी कुत्र्यांनी कुत्रं नेलं होतं यांच्या शेजारी. तर अशी घटना झाली आहे. तर याच्यावर मग तर सरकारने अ, बिबट्या पकडला पाहिजे आणि पिंजरा लावून, कारण या खूप अ, इथं जनावरेसुद्धा धरले जातात. आता एक लहान चिमुकला जीव गेला इथं एक.
जेवण करून बाहेर हात धुण्यासाठी टाकीवर आली असता तिला वाघाने झडप मारली आणि शंभर फुटावर आणून लोकांनी आरडाओरडा केल्यामुळे सोडून पळून गेला. त्याच्यानंतर पी एम टीला नेले असता डॉक्टरांनी मयत घोषित केला.
मी अ, राजेंद्र नामदेव रक्ते, धनगरवाडीचे माजी सरपंच आहे. तर अ, ह्या वन विभागा विभागाच्या आम्ही प्रत्येक वेळेस विनंत्या केलेल्या आहे आणि आत्ता आमच्या शेजारी चितळी गावात सुद्धा एक असाच चिमुकल्याचा जीव बळी गेलेला आहे आणि आता आमच्या धनगरवाडीमध्ये सुद्धा एका चिमुकल्याचा बळी गेलेला आहे. पण हा एक शासनानं त्याचा शोध नाही घेतला. हा नर बिबट्या आहे, हा प्रत्येक वेळेस शिकार करतो, माणसाची करतो किंवा अन्य जनावरांची सुद्धा त्यानं आत्तापर्यंत भरपूर शिकार केलेली आहे. पण आता वन विभागाच्या आम्ही वारंवार विनंत्या केलेल्या आहे का बा आम्हाला पिंजरा द्या, पिंजरा द्या, ते कुठलीही गंभीरता घेत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं असे गरिबाच्या घरावर खूप संकट निर्माण होतं. त्याच्यामुळं ह्या शासनाने त्याची पूर्णपणे दखल घ्यावं अशी आमची शासनाला नम्र विनंती आहे, वन वि विभागाला आहे. आणि आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही सुद्धा त्यांची विनंती करूनच सांगतो का आमच्या इथं पिंजऱ्याचे त्वरित प्रयत्न करावे त्यांनी, अशी आमची ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही सर्व लोकांच्या वतीनं त्यांची विनंती करतोय.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी अविनाश डोखे, राहाता.